स्टार शिवाजी महाविद्यालयास NAAC कडून अधिक दर्जा प्राप्त. उदगीर येथील शिवाजी महाविद्यालयास विद्यापीठ अनुदान आयोगाची स्वायत्त संस्था राष्ट्रीय मूल्यांकन आणि मान्यता परिषद, National Assessment and Accreditation Council NAAC कडून अधिक CGPA 3.27 दर्जा देण्यात आला. या समितीमध्ये अध्यक्ष म्हणून नॉलेज कन्सोर्टियम गुजरात येथील माजी संचालक प्रो. डॉ. नरेंद्र चौटालिया, सदस्य तामिळनाडू येथील अंजा कॉलेज शिवकाशीचे माजी प्राचार्य प्रो. डॉक्टर पंड्याराजन वाल्लीमुथू यांची उपस्थिती होती. NAAC peer टीमच्या द्विसदस्यीय समितीने महाविद्यालयाची पाहणी करून समाधान व्यक्त केले. यापूर्वीचा ब दर्जा प्राप्त केल्यानंतर यावर्षी शैक्षणिक गुणवत्ता व प्रगतीमध्ये भरीव योगदान देऊन अधिक ए अधिक हा दर्जा प्राप्त केला. महाविद्यालयाने शैक्षणिक प्रगतीचा आलेख उंचावत ठेवला आहे. ग्रामीण भागातील व सीमावर्ती भागातील शेतकरी, शेतमजुरांच्या, विशेषतः मुलींच्या शैक्षणिक प्रगतीसाठी सतत उपक्रमशील योजना राबवून या महाविद्यालयाने NAAC समितीचे लक्ष वेधून घेतले. यामुळे महाविद्यालयास हे यश संपादन करता आले. नॅकच्या मूल्यांकनासाठी संस्थेचे अध्यक्ष माननीय श्रीरंगराव पाटील एकंबेकर, सचिव माननीय पी. टी. शिंदे, संस्थेचे सर्व पदाधिकारी, मार्गदर्शक, प्रभारी प्राचार्य डॉक्टर अरविंद नवले यांच्या मार्गदर्शनाखाली महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी अथक परिश्रम घेऊन मोलाचे योगदान दिले. दि. 4.5 सप्टेंबर रोजी नॅकच्या समितीने संस्थेचे पदाधिकारी, महाविद्यालयातील माजी विद्यार्थी, पालक, विद्यार्थी, सर्व कर्मचारी यांची संवाद बैठक घेऊन व सर्व विभागास भेटी देऊन महाविद्यालयाच्या एकूण शैक्षणिक प्रगतीचा आढावा घेतला. सर्व भौतिक सोयी सुविधांची पाहणी केली. तसेच महाविद्यालयाच्या शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक, क्रीडाविषयक व संशोधन इत्यादी उपक्रमाचा आढावा घेऊन समाधान व्यक्त केले. नॅक मूल्यांकनाच्या यशस्वीतेसाठी IQAC समन्वयक प्राध्यापक डॉक्टर व्ही. एम. पवार, 7 क्रायटेरियाचे प्रमुख उपप्राचार्य डॉक्टर आर. एम. मांजरे, तसेच महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक, कार्यालयीन कर्मचारी, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी यांच्या सहकार्याने महाविद्यालयाने नॅक मूल्यांकन पूर्ण केले. महाविद्यालयाच्या या यशाबद्दल उदगीर व परिसरातील सर्व स्तरातून महाविद्यालयाचे कौतुक व अभिनंदन करण्यात येत आहे. होते.